सरस्वती नमस्तुभ्यं वरदे कामरूपिणी। विद्यारम्भं करिष्यामि सिद्धिर्भवतु।
वीणावादिनी सरस्वती, हंसवाहिनी सरस्वती, विद्यादायिनी सरस्वती, नारायणी नमोऽस्तु ते।
कुन्देन्दुतुषारहारधवला या शुभ्रवस्त्रार्धा या वीणावरदण्डमण्डितकरा या श्वेतपद्मासना या ब्रह्माच्युतशङ्कर प्रभृतिभिर्देवैः सदा वन्दिता सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा, निःशेषजाड्यापहा।
वसंत पंचमी हा वसंत ऋतूच्या आगमनाचा आणि ज्ञानाची देवी सरस्वतीचा उत्सव आहे, जो माघ महिन्यातील शुक्ल पंचमीला साजरा होतो. आपण आज इथे वसंत पंचमी निमित्त देवी सरस्वतीचे पूजन केलेले आहे आणि आपल्या इथे छान अशी एक छोटीशी प्रतिकृती सुद्धा देवी सरस्वतीची आपण बनवलेली आहे, आहे की नाही? तर बघा, या दिवशी सरस्वतीची पूजा, नवीन कामाची सुरुवात केली जाते आणि हा सण श्रीपंचमी म्हणून सुद्धा ओळखला जातो, जो होळीच्या तयारीची सुरुवात दर्शवतो. या दिवशी लोक पिवळे कपडे परिधान करतात आणि निसर्गाच्या बदलाचा आनंद घेतात. काय आहे या दिवसाचं महत्त्व, तुम्हाला माहिती आहे का? हा दिवस विद्या, संगीत आणि कलेची देवता सरस्वतीचा जन्मदिन मानला जातो, म्हणून तिची विशेष पूजा केली जाते. वसंत ऋतूचे आगमन, थंडी संपून वसंत ऋतूची सुरुवात होते आणि निसर्गामध्ये नवीन पालवी फुटते आणि सर्वत्र उत्साह असतो.
सरस्वती शारदे, माँ सरस्वती शारदे। सूर्य ब्रह्म शिव विष्णु गजानन, जिन चरणों को सेवते ते। सूर्य ब्रह्म शिव विष्णु गजानन, जिन चरणों को सेवते। हम शिशु है अज्ञानी माता, इन चरणों का प्यार दे। वीणा पाणी तार दे, तार दे, तार दे, माँ सरस्वती शारदे, माँ सरस्वती शारदे। मूरख हम नहीं जाने जननी, पूजन वंदन ध्यान को। मूरख हम नहीं जाने जननी, पूजन वंदन ध्यान को। आदिशक्ति कर क्षमा हमें, आदिशक्ति कर क्षमा हमें, पूजा के उद्गार दे। वीणा पाणी तार दे, तार दे, तार दे, माँ सरस्वती शारदे, माँ सरस्वती शारदे।